मित्रांनो, खूप वेळा माणसाच्या मनामध्ये एक विचार येतो की मानवी आयुष्याला सतत झोडपणाऱ्या या दुःख लाटा कधी आम्हाला थोपवता येतील काय? शाश्वत अशा भगवंत सुखाच्या आनंद किनाऱ्याला आमचे तळफुटके आयुष्य जहाज कधी लागेल काय? याकरिता नामस्मरणाची आवश्यकता आहे काय? नेमकी कोणत्या उपासनेनं भगवंताच्या शाश्वत सुखाची आम्हाला प्राप्ती होईल? या सर्वांचे उत्तर एकच आहे की तुम्ही सतत ज्ञानेश्वरीचे वाचन करा. कारण मानवी आयुष्याला यथार्थ आकार देण्याचे अक्षर सामर्थ्य फक्त या ज्ञानेश्वरीमध्येच आहे. ज्ञानेश्वरी जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी.